हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 18 नोव्हेंबर, वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणाधीश संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी येते, पण प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. कार्तिक महिन्यातील संकष्टी चतुर्थी ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. संकष्ट अर्थात संकटांना दूर करणारी किंवा संकटांना विजय मिळवून देणारी अशी ही तिथी. संकटांचा पराभव करणाऱ्या चतुर्थीला संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं. कोणत्याही प्रकारचं दुःख असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी त्या चतुर्थीला उपवास केला जातो आणि गणपती बाप्पांची पूजाही केली जाते. विघ्नहर्ता गणरायाकडे संकट दूर कर असा वर मागितला जातो. कार्तिक कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थीचं व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व दुःख दूर होतात आणि सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात असं म्हटलं जातं. तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय सांगितले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या सोमवारी गणाधीश संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला उद्या सकाळीच अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे कोणताही शत्रूचा त्रास, शत्रुपीडा, नजरबाधा, त्याचबरोबर सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घरामध्ये चोहोबाजूनी पैसा येऊ लागेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा आपण देवांची पूजा करतो तेव्हा दिवा हा नक्की लावत असतो, कारण दिवा हा ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक आहे. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधक मानलं जातं. आपल्या घरात असणारी नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, इडा, शत्रूचा त्रास, शत्रुबाधा नष्ट होण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहोत. कारण गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता आहेत. अगदी त्याचप्रमाणे गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता, संकट दूर करणारे देवता सुद्धा मानले जातात. तर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा त्रास होत असेल, घराच्या आजूबाजूला अशी बरीच लोक असतात जे जाळावू प्रवृत्तीचे असतात आणि आपल्या समोर ते खूप गोड बोलतात, पण आपल्या मागे त्यांच्या मनामध्ये वाईट विचार असतात. आपल्या मागे ते वाईटच बोलत असतात, आपल्या तोंडावरती ते गोड बोलत असतात आणि त्यामुळे आपल्या कामामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्या लोकांमुळे आपल्याला शत्रू पीडा, शत्रू त्रास, शत्रू बाधा यासारखे जे दोष आहेत तर ते लागत असतात. आणि असे शत्रू हे नष्ट करण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो.
त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही इडापिडा असेल तर आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येतात, घरामध्ये वादविवाद, कलह, भांडणं होत असतात. तर या सर्व अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. उपाय अत्यंत साधा, सोपा पण खूप प्रभावी आहे आणि हा उपाय केल्यामुळे 100% तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील. उपाय करण्यापूर्वी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर बाप्पांच्या मूर्तीवरती तुम्हाला पाण्याने किंवा पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधी करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे. मातीचीच पणती तुम्हाला घ्यायची आहे, इतर कोणत्याही धातूचा दिवा तुम्हाला घ्यायचा नाहीये. मातीच्या दिव्यामध्ये सकारात्मक लहरी ज्या असतात तर त्या खूप जास्त असतात आणि म्हणून जेव्हा आपण असा हा मातीचा दिवा लावत असतो तर त्याचा आपल्याला चांगलं फळ हे प्राप्त होत असतं. तर त्यासाठी तुम्हाला मातीचा दिवा घ्यायचा आहे. त्यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवा तुम्हाला घालायची आहे. मोहरीचं तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर कोणतंही तुम्ही पूजेचं तेल जे तुमच्या देवघरामध्ये तुम्ही दिव्यासाठी वापरत असता ते तेल तुम्ही वापरू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी जी आहे तर त्या दिव्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक मूठभर मसूर डाळ जी असते तर ती टाकायची आहे आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. आता तुमच्या देवघरासमोर दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाच्या अशा 2 वस्तू टाकायच्या आहेत. एक म्हणजे त्या दिव्यामध्ये आपल्याला 5 भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा नकारात्मक दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी असा मानला जातो. जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर जो कोणता कापूर तुमच्याकडे असेल तो कापूर तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचा आहे. यानंतर पुढची वस्तू तुम्हाला टाकायची आहे ते म्हणजे काळे मिरे. तर तुम्हाला 5 काळे मिरे घ्यायचे आहेत, जे आपण मसाल्यामध्ये वापरत असतो, तर 5 काळे मिरे तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पांसमोर बसून तुम्हाला बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे, तिथून तुम्ही हे पठण करू शकता. त्याचबरोबर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा सर्च केलं तरी सुद्धा चालेल आणि तिथे पाहून सुद्धा तुम्ही हे पठण केलं तरीही चालेल. यानंतर एक माळ तुम्हाला गणपती बाप्पांचं ओम श्री विघ्न हरताय नमः, ओम श्री विघ्न हरताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्याकडे माळ नसेल तर 108 वेळेला तुम्ही मोजू शकता किंवा 5 मिनिटं तुम्हाला हा मंत्र जो आहे तर तो म्हणत राहायचा आहे. यानंतर तुम्हाला बाप्पांकडे तुमच्या घरातील सर्व अडचणी, संकट, दुःख, शत्रूंचा त्रास, नजरबाधा, करणीबाधा दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. यानंतर हा दिवा तुम्हाला तिथेच देवघरामध्ये ठेवायचा आहे. जोपर्यंत हा दिवा चालू राहील तोपर्यंत तुम्हाला तसाच तिथे देवघरामध्ये चालू ठेवायचा आहे. काही वेळानंतर या दिव्यामध्ये असणाऱ्या कापराच्या वड्या या पेट घेतात तर त्या तुम्हाला पेट घेऊ द्यायच्या आहेत आणि जे काळे मिरे आपण यामध्ये टाकलेले आहेत तर ते सुद्धा यासोबत तुम्हाला जळून द्यायचे आहेत.
जर कापराच्या वड्या आणि ते काळे मिरे त्या दिव्यामध्ये राहिले तर संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला 5 काळे मिरे आणि त्या कापराच्या वड्या तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्या तुम्हाला जाळायच्या आहेत आणि याचा संपूर्ण धूर तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला तुम्ही हा उपाय करत चला. हा उपाय केल्यामुळे तुम्ही स्वतः याचा अनुभव घेऊ शकता. घरातील सर्व अडचणी या हळूहळू दूर व्हायला सुरुवात होते. घराला कोणतेही नजर दोष लागलेले असतील किंवा इतर कोणत्याही पद्धतीचे दोष जर लागलेले असतील तर ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होतील आणि त्यामुळे आपल्या घरातील मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल, कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होईल. तर असा हा उपाय अतिशय प्रभावी आहे, आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा सांगितला गेला आहे आणि त्यामुळे तुम्ही हा एक उपाय उद्या नक्की करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.